शेतकरी कर्जमाफीवरून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी आहे. आंदोलन, मोर्चे अशा पद्धतीनं तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती शेतकरी संघटना असतील, शेतकरी असतील, विविध विरोधी पक्ष असतील यांच्याकडून केली जाते. परंतु तरीही राज्य सरकारला या प्रश्नाबद्दल गांभीर्य नाही आहे. राज्य सरकार कर्जमाफीच्या प्रश्नाबाबत अजूनही ठाम काही भूमिका घ्यायला तयार नाही आहे. मागच्या दोन तीन आठवड्यांपासून राज्याच्या विविध भागात जो काही वाळवाचा पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात पडतोय. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भाजीपाला असतील पिकं, फळबाग असतील किंवा ऊसासारखं पीक असेल, ज्वारी बाजरी असेल, या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही जागेवरती वादळी वाऱ्यानं गोठे असतील जनावरांचे ते उडून गेलेले आहेत किंवा वाहून गेलेले आहेत. अशा प्रकारची ही काही परिस्थिती राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उद्भवलेली आहे. काही ठिकाणी नैसर्गिक आपत्तीत विजा पडून काही नागरिकांचा मृत्यूसुद्धा झाल्याच्या घटना आपल्याला या मागच्या महिन्याभरात पाहायला मिळाल्या. परंतु या संदर्भात नेमका निर्णय काय झाला आहे का, पंचनामे या संदर्भात करण्याचे आदेश हे कलेक्टरला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी सांगितलेलं होतं. परंतु नेमकं झालं काय, कारण की राज्याला मोठ्या नैसर्गिक आपत्तीला आत्ता संकटाला तोंड द्यावं लागतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसानसुद्धा होतंय. तर या संदर्भातही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत काही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे असंच एकूण दिसतंय.